नमस्कार मित्रांनो, गुगलवरती यायचं आहे आणि इथं फक्त आपल्याला नोकरी बघा सर्च करायचं आहे. नोकरी बघामध्ये गेल्यानंतर कालच आपण या ग्रुपवरती जाहिरात बघितली की Hindustan Copper Bharti दोन हजार पंचवीस निघाली आहे एकशे तीन जागांसाठी. फक्त दहावी पास किंवा I T I झाला असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता आणि याची पंचवीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख आहे. यामध्ये चार्जमन, इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियन बी आणि वेल्डर अशा या चार पदांसाठी एकशे तीन टोटल जागा भरायच्या. या जागा भरताना शैक्षणिक पात्रता जी आहे ती इथं प्रत्येक पदाला अनुसरून शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. यातलं तुम्ही ज्या पदाला सूट होत आहे, ज्या पदाचा तुम्हाला अनुभव आहे, अशा कोणत्याही पदासाठी तुम्ही अर्ज करू शकताय. जर यामधल्या कोणत्याही पदासाठी तुम्ही सुटेबल नसाल आणि तुम्हाला अर्ज करता आला नाही, पण तुम्ही हा व्हिडिओ बघताय तर तुम्ही नक्कीच तुमच्या एखाद्या मित्राला, मैत्रिणीला किंवा जे या पदासाठी अर्ज करू शकता अशा कोणालाही ही माहिती शेअर करायची आहे. मित्रांनो, वयाची जी अट आहे ती एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते चाळीस वर्षापर्यंत कोणीही या पदासाठी अर्ज करू शकताय. एस सी एस टी जर कास्ट असेल आपली तर पाच वर्षांची सूट आहे आणि ओबीसी कास्टसाठी तीन वर्षांची सूट आहे. याच्यासाठी लागणारी जी फॉर्मची फीज आहे ती जनरल कास्टसाठी किंवा ओबीसी आणि ईडब्ल्यू एस साठी पाचशे रुपये आणि S C S T caste जी आहे त्यांना कोणत्याही प्रकारची इथं फी घेण्यात आलेली नाही आहे. हा, नोकरीचं ठिकाण जे आहे ते तुमचं राजस्थान असणार आहे. तिथं जाऊन तुम्हाला हा जॉब करावा लागणार आहे. यासाठी दिला जाणारा तुम्हाला मासिक पगार असणार आहे तो अठ्ठावीस हजार सातशे चाळीस रुपये ते बहात्तर हजार एकशे दहा रुपये प्रति महिना असणार आहे. सगळ्या पदाला वेगवेगळा पगार हा लागू होतोय. तुम्ही कृपया इथं दिलेल्या जाहिरात पहावरती जाऊन तुम्ही हा पगार बघू शकताय. त्यानंतर याच्यासाठीच्या ज्या तारखा आहेत त्यामध्ये आपले अर्ज चालू झालेत अठरा जानेवारी रोजी आणि या अर्जाची शेवटची तारीख आहे ही पंचवीस फेब्रुवारी आहे. पंचवीस फेब्रुवारीच्या अगोदर तुम्हाला या पदांसाठीचे अर्ज भरून घ्यायचे आहेत. यामध्ये महत्वाच्या ज्या लिंक्स आहेत त्यामध्ये इथं जाहिरातीची लिंक दिली आहे. जाहिरात पहावरती क्लिक करून तुम्ही सगळी माहिती घेऊ शकताय. यानंतर इथं प्रत्येक पदाला अनुसरून स्केल दिलेला आहे. प्रत्येक पदाचा पगार वेगवेगळा आहे, त्यामुळं तुम्ही ही सगळी माहिती यामधून घ्या. सगळी माहिती वाचून झाली तुमची तर त्यानंतर आपल्याला अर्ज करायचा असेल तर इथं ऑनलाईन अर्ज करा या क्लिक क्लिक करावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकताय. तुम्ही नवीन युजर आहेत, कधीच ह्याच्या अगोदर लॉग इन केलेलं नाही आहे, अगदी ट्रायल सुद्धा घेतलं नाही कधी, तर तुम्ही डायरेक्ट न्यू युजर वरती जावा. इथं first name, middle name, last name, आईचं नाव, वडिलांचं नाव, मोबाईल नंबर, जन्मतारीख, ईमेल I D, त्यानंतर पॅन नंबर असेल तर किंवा आधार नंबर हे टाकून तुम्ही सबमिट करा आणि हा पुढचा फॉर्म चालू होतो. यानंतर यामध्ये दिलेली सगळी आपल्याला भरायची आहे आणि या पदांसाठी तुम्ही अर्ज करू शकताय. मित्रांनो, Hindustan Copper Limited अधिकृत वेबसाईट जर बघायची असेल तर इथं पहावरती क्लिक करा आणि आपण हिंदुस्तान कॉपरच्या अधिकृत वेबसाईटवरती पोहोचतोय. त्यानंतर त्यानंतर जर आपल्याला अर्ज कसा भरायचा यामध्ये थोडं कन्फ्युजन असेल तर आपण इथं खाली फोटोजच्या माध्यमातून how to apply हा सेक्शन दिलाय. यामध्ये तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे किंवा अर्ज करताना काय काय डॉक्युमेंट्स लागतात ही सगळी माहिती आपण इथं पुरवलेली आहे. ही सगळी माहिती वाचा. त्यानंतर तुमचं नाव फॉर्ममध्ये सगळी माहिती भरा, व्हेरिफिकेशन कोड टाकून फॉर्म सबमिट करा. त्यानंतर तुम्हाला ह्याची फी भरायची आहे. त्यानंतर इथं सिलेक्शन प्रोसेस दिली, त्यामध्ये तुम्हाला चार्जमन वगैरे सगळे जे पद आहेत त्यांना फर्स्ट लेवल एक्झाम असणार आहे, रिटन टेस्ट असणार आहे, दुसरी असणार आहे ती टे ट्रेड टेस्ट असणार आहे किंवा रायटिंग ॲबिलिटी टेस्ट असणार आहे. त्यानंतर इथं सब्जेक्ट चं जे डिस्ट्रीब्युशन आहे, जनरल नॉलेज आणि सब्जेक्ट नॉलेज असणार आहे ऑन स्पेसिफिक ट्रेड. ही सगळी माहिती वाचा. फॉर्म भरण्यासाठी ही कागदपत्र लागणार आहेत. यामध्ये कागदपत्रांमध्ये तुमच्या शिक्षण निहाय बदल होऊ शकतोय, तर ही कागदपत्राची फायनल नाहीत, पण जनरली ही कागदपत्र आपल्याला लागतात. त्यामुळे ही कागदपत्र एकदा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. कागदपत्र नसतील तर तुम्ही हे कागदपत्र काढा. आपला नंतरचा जो व्हिडिओ येतोय तो अशाच डॉक्युमेंट्स कशा काढायच्या किंवा काय डॉक्युमेंट्स लागतात आणि कशा प्रकारच्या डॉक्युमेंट्स असतात या संदर्भात येणार आहे. तर पुढचा व्हिडिओ जर तुम्हाला मिस करायचा नसेल तर आत्ताच आपल्या नोकरी बघाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या गरजू मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.